सलामीचे फलंदाज आले. किर्तनवाडी गुहागर सलामीचे फलंदाज दोन्ही मैदानामध्ये आलेत. रुपेश आणि नितीन दोन्ही सलामी फलंदाज मैदानामध्ये आलेले. आपल्या स्ट्राईक वरती रुपेशला पाहतो तर नॉन स्ट्राईक एंड वरती नितीनला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती पंकज देखील तयार आहे.
रुपेश आणि कोण आहे?
याच्यानंतरचा दुसऱ्या फेरीतील होणारा शेवटचा सामना आपल्या दोन संघांदरम्यान. सेकंड इनिंगला आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. थर्टी नाईन एकोणचाळीस धावांचा टार्गेट गेला. पहिला चेंडू पंकज यांचा पंचाच्या डाव्या बाजूने दहा बारा पावलांचा रन घेऊन पहिला चेंडू या ठिकाणी सरळ निघून जातोय. स्टेप आउट करून पुढे आल्यानंतर पाहत परंतु सरळ निघून गेला. यष्टीरक्षकाच्या हातात कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी रिएक्शन पाहायला मिळत नाही. पंचांकडून निर्धाव सांगता होते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पंकज तयार. पुढचा चेंडू फुल लेंथ एरियावरचा चेंडू, चेंडूला मात्र त्या ठिकाणी फटका खेळलाय. शॉर्ट कव्हरला एक धाव पूर्ण होते. वन बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू गेला. धावसंख्या एक खातं खोलले गेले आहे. पुन्हा एकदा नितीन यांच्यासाठी आता मात्र पुन्हा एकदा फटका केला आहे. कव्हर आणि पॉइंटच्या मधून ठिकाणी फटका केला. एकदा पुन्हा होते. धावसंख्या वाढली. धावसंख्या बसले ती म्हणजेच तीन चेंडू आणि पाच धावांवरती एकोणचाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे तीन षटकामध्ये. आतापर्यंत तीन चेंडूमध्ये पाच धावा पाठलाग केला गेल्या. बघूया उर्वरित दोन चेंडूवरती किती धावा जमवत आहेत फलंदाज. पुन्हा एकदा पुढचा चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा ऑन साईडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, झेलची संधी. आता मात्र सोपा झेल, संपलाय खेळ. मैदानाच्या आतमध्ये फलंदाजांचा पहिला विकेट गॉन.
फलंदाजीसाठी आले विक्रांत. पहिला ब्रेक थ्रू मिळवून दिल्यानंतर न्यू बॅटर स्ट्राईक वरती आहेत, गोलंदाजी मार्कवरती तयार आहेत. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते पंकज यांच्याकडून. कोणत्या प्रकारची चूक केली नाही ती म्हणजेच ऑन साईडचा मिड विकेटच्या क्षेत्ररक्षकाकडून त्या ठिकाणी सुंदर प्रकारची झेल टिपली गेली आहे आणि पहिल्या विकेटचं पतन करून दिलं ते म्हणजेच आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंकज याचा. आता मात्र शॉर्ट पिच चेंडू होता, चेंडूला थोडासा बाउन्स दिल्यानंतर चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही, सरळ निघून जातोय. यश पहिल्या षटकात समाप्ती होते पाच वरती एक गडी बाद. कीर्तनवाडी क्रिकेट संघ गुहागर. Thank you D J. धावसंख्या झाली ती म्हणजेच एक षटक समाप्तीनंतर पाच धावा एक गडी बाद गुहागर संघ. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा ऋषिकेश तयार, ज्याने सुंदर फलंदाजी केली असा फलंदाज आता पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती तयार. पुढचा चेंडू, पहिल्या चेंडूचा सामना करतील त्या ठिकाणी फलंदाज, परंतु पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या बाजूने पंच वाईट करार करतायत. अवांतर धावेमध्ये भर घातले. अवांतर धावेने धावसंख्या एकने पुढे सरकते. धावसंख्या म्हणजेच सहा या धावसंख्येवरती रुपेश बघितला कशा प्रकारची फलंदाजी करतोय, प्रकारची फलंदाजी करतोय रुपेश. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज ऋषिकेश. पुढचा चेंडू पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी, पंच वाईट करार करतायत, अवांतर धावेमध्ये भर घालतायत. एक धावेने पुन्हा एकदा धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ते म्हणजेच सात या धावसंख्येवरती. एकोणचाळीस धावांचा पाठलाग करताना पहिल्या षटकामध्ये फक्त पाच धावा खर्च केल्या तर पंकजने, त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये आतापर्यंत दोन धावा खर्च केल्यात. एकही चेंडूचा खेळ न करता ऋषिकेश. बघूया कशा प्रकारची पुन्हा एकदा कमबॅक केली जाते का ऋषिकेश यांच्याकडून. पुढचा चेंडू पंचाच्या बाजूने, आता मात्र फुल धावाचा चेंडू उंच चढवलाय, झेलची संधी आहे. क्षेत्ररक्षक पंकज येतोय का? पंकजाला झेल खाली, सोपा झेल टिपलाय, संपलाय खेळ. तर म्हणजेच फलंदाज बॅक टू पॅव्हिलियन.
Thank you DJ. धावसंख्या झाली ते म्हणजे सात सात या संख्येवरती दुसरा गडी बाद झालाय गुहागर संघाचा फलंदाज. फलंदाज स्ट्राईक वरती आलेले आहेत. गोलंदाजी मार्कवरती पण एकदा गोलंदाज ऋषिकेश तयार. पुन्हा एकदा क्लीन बोल्ड, त्रिपाळाची दांडी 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 गुल.
क्रिकेट हाय तो जीव की प्राण. इतर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
Thank you DJ. तिसरा गडी बाद झाल्यानंतर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये समीर मैदानाच्या आतमध्ये येताना पाहतोय. सर लवकर यायचा फलंदाज, जरा धावत यायचंय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहेत ऋषिकेश. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. पुढचा चेंडू आता मात्र स्ट्रेट केलाय, एकदा पूर्ण केली आहे आणि एका धावेवरती समाधान म्हणावं लागते फलंदाजाला. धावसंख्या एक वाढली, संत गतीने चाललेला खेळ आपण या ठिकाणी पाहतोय. तर म्हणजेच गुहागर वर्सेस आंबे त्या दोन संघांदरम्यान पाहायला मिळते. एकोणचाळीस धावांचा पाठलाग करताना आतापर्यंत तीन गडी बाद झाले आहेत. एक पूर्णांक तीनच्या षटकामध्ये गुहागर संघाचे फलंदाज. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. पुढचा चेंडू आता मात्र सरळ निघून जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता होते. धावसंख्या स्थिरावलेली आहे.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे पंचाच्या डाव्या बाजूने फुल लेंथ एरियावरचा चेंडू ऑन साईडला खेळून काढलाय. झेलची संधी आहे परंतु त्या ठिकाणी नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो. एकदा पण होते, दुसऱ्या धावेसाठी कॉल केला गेलाय. बघता बघता एका धावेला दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट केलाय. दोन धावेने धावसंख्या वाढली. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच दहा या धावसंख्येवरती.
कोणी मारलं ते दोन? विक्रांत. कोणी रन मारले दोन? विक्रांत.
दोन षटकाचा खेळ धावसंख्या झाली ती म्हणजेच दहा. तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये आजच्या दिवसामध्ये आपण पाहतोय स्क्रीनवरती पाहायला मिळते बेचाळीस फोर तर एकोणपन्नास
आदित्य.
मोठे फटके खेळले गेले.
गाण्याचा
गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आदित्य
ऐकलं का?
होत आहेत समीर. बघूया समीर कशा प्रकारची फलंदाजी करतोय. उर्वरित शेवटच्या षटकामध्ये पहिला चेंडू पुन्हा एकदा निर्धाव आणि विकेट वन मोर चेंडू जातोय शॉर्ट फाईन लेगच्या क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. झेल बाद, वन मोर विकेट गॉन. तिसऱ्या चेंडूचा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा आदित्य तयार आहे. स्ट्राईक वरती फलंदाज आहेत फलंदाज बघूया हॅट्रिकची संधी आहे फलंदाज गोलंदाज आदित्य यांना कशा प्रकारची गोलंदाजी करतोय पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आता म्हणता फुल टॉस चेंडू चेंडू ऑन साईडला पुन्हा एकदा खेळून काढलाय. चेंडू निघून चाललाय स्क्वेअर लेग मध्ये एक धाव पण होते आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. धावसंख्या एकने पुढे सरकले ते म्हणजेच गुहागर संघाची धावसंख्या डबल वन अकरा या धावसंख्येवरती.
दोन चेंडूचा खेळ येणं बाकी जवळजवळ या सामन्याची औपचारिकता शिल्लक पूर्णपणे. आता मात्र पुन्हा एकदा ऑन साईडला खेचून केला फटका, वन एडिट कॅच पकडण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू जातो वन बाउन्स सीमारेषा पार, मिळतील धावा चार.
बाउंड्री बाउंड्री.
शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवटच्या चेंडूवरती किती धावा मिळतात बघूया. पुन्हा एकदा फलंदाज जवळजवळ या सामन्याची औपचारिकता शिल्लक आहे. आंबे संघाने विजयाच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि पुन्हा एकदा झेल बाद होतात या ठिकाणी विजय संपादन आंबे या ठिकाणी विजय.